नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नोव्हेंबरपर्यंत किल्ले दुर्गाडी नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय जोशात आणि भक्तिमय वातावरणात होणार आहे. या ठिकाणी आज या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी जे काम आपलं दरवर्षीप्रमाणे किल्ल्याची जी काही सजावट असते, मंडप असतो, मंदिराची जी काही बाकीची कामं असतात आणि किल्ल्याचं जे काही काम सुरू आहे या सगळ्या कामाची पाहणी करण्यासाठी आम्ही सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी व किल्ले दुर्गाडी समितीचे सर्वच कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होतो आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा उत्सव सुरू राहील आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून सर्व भक्तगणांना, दुर्गादेवी भक्तांना आवाहन करावं की जास्तीत जास्त दुर्गा भक्तांनी या देवीची दर्शनासाठी कल्याण शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो, किल्ले दुर्गाडी समितीच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण दर्शनाला यावं.
वेगळेपण काय असणार आहे यावर्षीच्या उत्सवात?
वेगळेपण आम्ही दरवर्षीच करत असतो. यावर्षी आपल्याला छत्रपती शिवरायांचं पूर्णपणे इतिहास या ठिकाणी पूर्ण किल्ल्याच्या पायथ्यापासून तर वरपर्यंत आपल्याला दिसणार आहे. त्याचप्रमाणे एक संदेश देण्याचं काम किल्ले दुर्गाडी समिती करत असते. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी मोबाईलचा संदेश दिला होता का मोबाईल हा कसा त्याचे दुष्परिणाम आहेत. तसे या वर्षी आम्ही ड्रग्स हे जास्त फोफावले, ड्रग्सचं वातावरण जास्त भयावह झाले आणि मुलं त्या विळख्यात अडकलेली आहेत. त्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी पालकांनी काय केलं पाहिजे याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं आम्ही एक प्रदर्शन थोडक्यात एक फ्लॅगच्या माध्यमातून आणि डिझाईनच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
पाटील साहेब, आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून कल्याण शहरात प्रचंड वाहतूक कोंडी होते, त्याचा फटका सर्वसामान्यांना बसतो, रुग्णवाहिका अडकत आहेत. त्या दृष्टीने हा रस्ता बंद करण्याची काही नागरिक मागणी.
दररोज आयुक्त यांच्याशी सातत्याने आम्ही बोलतोय. जर नवरात्र उत्सवाच्या पूर्वी जर या शहरातले खड्डे बुजले नाही त्या सगळ्यांना खड्ड्यात टाकणार.
नाही, पण हा रस्ता जो आहे,
पण एक मागणी अशी होती की हा जो इथे रस्ता आपण
मागच्या वर्षी तुम्हाला माहित आहे, इंदुराणी जाखड मॅडम असताना आपण त्या ठिकाणी कडक भाषेमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी जाऊन तो रस्ता जो बायपास आहे तो बायपास या नवरात्रीपूर्वी सुरू होणार.
काही लोकांनी मुख्यमंत्र्यांना पत्रही पाठवलंय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती केली आहे की हा रस्ता बंद करण्याऐवजी जत्रा जी भरते त्यांना नवीन रस्त्यावर किंवा गणेश घाटावर जागा द्यावी, त्यामुळे
जत्रा नवीन रस्त्यावर असतेच ना, कारण की जेव्हा देवीचा उत्सव सुरू असतो त्यावेळेला जे काही मनोरंजनाचे जे खेळ आहेत ते नवीन रस्त्यावर आपण परवानगी घेतो, या रस्त्यावर घेतो, पण या ठिकाणी भक्तगणच एवढा मोठ्या प्रमाणात जनसागर उसळत असतो, त्यामुळे हा रस्ता बंदच होतो. म्हणूनच बायपास रस्ता तो गोविंदवाडीला काढलाय ना, आणि तो कुठल्याही परिस्थितीत 21 तारखेच्या आत सुरू होणार.
धन्यवाद.